ज्यांच्याकडे आपण जात आहोत ते कोण आहेत बरं? निवृत्तीनाथ. म्हणजे सदाशिवाचा अवतार स्वामी निवृत्ती दातार, साक्षात शिवाचा अवतार असणारे परब्रह्म निवृत्ती दादा आहेत, निवृत्तीनाथ आहेत. आणि या नाथांच्या वारीची परंपरा म्हणजे आदिगुरु शंकरापासून ही वारीची परंपरा आलेली आहे. आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा, त्या आदिनाथांनी म्हणजे शंकराने ही जी वारी आहे ती सुरू केलेली आहे आणि ही वारीची परंपरा आपण सर्वच जण जोपासत आहोत. ही वारी आपण का जातो आहे त्र्यंबकेश्वरला? तिथे कोण आहे? तिथे देव आहे, तिथे भक्त आहे आणि तीर्थ आहे, म्हणजे त्रिवेणीचा संगम आहे. बरं, आपण नुसतं ब्रह्मगिरीची जर प्रदक्षिणा केली तरी महापातकांचा आपला नाश होतोय. दृष्टी पडता ब्रह्मगिरी, त्याच्या पुण्या नाही थोरी, त्याशी नाही यमपुरी. अनेक प्रकारचं नुसते कुशावर्तावर जरी आपण स्नान केलं तरी त्याच्या पुण्याला गणता नाही. हा, त्याची वैकुंठी राहणं आहे. म्हणजे इतकं सुंदर असं आपलं हे तीर्थाचं महत्त्व आहे. पण याच तीर्थराजाचा तीर्थराज त्यामध्ये निवृत्तीनाथ हे मुकुटमणी आहेत.